सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. साधक सद्गुरूंना म्हणतायत की नामस्मरण केले तरीही अनुभव येत नाही, काय करावे? तेव्हा सद्गुरू साधकांना सांगतायत की आपल्या अलीकडच्या लोकांचे हेच चुकते की आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रचिती पाहिजे असते, पण हे चुकीचे नाही का? आपण आत्तापर्यंत चाळीस पन्नास वर्ष झाले आपण विषयांचा उपभोग घेत आहोत, तरीही आपल्याला त्यातून सुख मिळाले का? ज्याप्रमाणे आपल्याला प्रपंचामध्ये सुखाची प्रचिती आली नाही, तसेच आपण एखाद्या ठिकाणी नोकरी करतो आणि आपण पगारासाठी तीस एकतीस दिवसांची वाट पाहत असतो ना, का आपण नोकरी जॉईन केल्याबरोबरच पहिल्या दिवशीच आपल्याला पगार हवा म्हणला तर तसे शक्य आहे का? तसेच नामस्मरणाच्या बाबतीतही करावे. नामस्मरण करताना आपल्या फळाबद्दल आपण श्रद्धा ठेवावी, पण आपण अनुभवाच्या मागे न लागता अखंड नाम घ्यावे. नामस्मरण करताना कधी कधी आपल्याला गोड आवाज ऐकू येणे, मोत्यांच्या माळा दिसणे किंवा तोंड गोड होणे असे आपल्याला अनुभव जर आले तर हे आपल्या मार्गावरचे दगड आहेत असे समजून आपण तेथे मुक्काम न करता आपण आपले नामस्मरण करतच राहावे. कधीतरी डोक्यावर हात ठेवून कुठला चमत्कार करून किंवा कुठला तरी दृष्टांत जर आपल्याला झाला तर ह्या आपल्या तात्पुरत्या गोष्टी असतात, आपण त्यामध्ये फार अडकू नये. परमेश्वर हा आपल्या आतमध्येच आहे आणि जसजसे आपण नामस्मरण करू तसतसे त्या योगाने तो हळूहळू प्रगट होत जाणार आहे. हेच आपल्या खरे हिताचे असणार आहे. आपल्याला नामस्मरणाचा कुठलाही अनुभव आलेला नाही असे म्हणणे खोटे नाही का? कारण आपण जेवढे जास्त नामस्मरण करू तेवढेच आपल्या मुखामध्ये ते येत असते. हाच आपल्या नामस्मरणाचा अनुभव आहे. आणि अखंड नामस्मरण आपले कसे टिकेल हे आपण पाहावे. आपण जर एखादे झाड लावले तर ते किती प्रमाणात वाढले आहे हे आपण रोज उकरून बघतो का? त्याचप्रमाणे आपण नामस्मरण करताना आपल्याला त्यामधून अनुभव काय येत नाहीये म्हणून त्याच्या प्रतिची प्रचितीच्या मागे आपण लागू नये. त्यामुळे आपली परमार्थाची प्रगती खुंटेल. ज्याप्रमाणे आपण जर एखाद्या विस्तवाजवळ जर आपण तूप ठेवले तर ते विरघळतेच ना, त्याचप्रमाणे नामस्मरणाची शेगडी आपल्या आतमध्ये सतत चालू राहायला पाहिजे आणि हाच आपला नामस्मरणाचा अनुभव आहे. तसेच आपली वृत्ती शांत होऊन अखंड नामस्मरण करणे हाच नामस्मरणाचा अनुभव आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.